अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
नमस्कार, मी सादिक शेख, प्रदेश अध्यक्ष, मानवाधिकार संरक्षण संघटना, महाराष्ट्र राज्य. गेल्या पंधरा चार दोन हजार चोवीस पासून नळदुर्ग नगर परिषदचे मुख्य अधिकारी यांच्याकडे मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने वेळोवेळी आम्ही नळदुर्गमध्ये जे सी सी रोड गटार बांधकामसाठी जे टेंडर निघाले होते त्या संदर्भात त्या बांधकाम करणारे श्री असोसिएटेड, त्याचबरोबर पारस कन्स्ट्रक्शन्स, त्याचबरोबर निर्मलानंद या तिन्ही कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करा म्हणून मागणी केली होती. वेळोवेळी पत्रव्यवहार करून सुद्धा मुख्य अधिकारी साहेब यांनी या तिन्ही कॉन्ट्रॅक्टरला कुठलीही कारवाई केली नाही, यांची कुठलीही चौकशी केली नाही म्हणून गेल्या आठवड्यात मुंबई येथे मंत्रालयात या तिन्ही कॉन्ट्रॅक्टरवर व तसेच नळदुर्ग नगर परिषदचे मुख्य अधिकारी लक्ष्मण कुंभार यांच्यावर खातेनिहाय चौकशी करून तात्काळ निलंबनाची कारवाई करा म्हणून मी पाठपुरावा केलेला आहे. तसेच धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांच्याकडे देखील या तिन्ही कॉन्ट्रॅक्टरवर व तसेच मुख्य अधिकारी यांच्यावर एक चौकशी समिती नेमणूक करून यांची चौकशी करून जे भ्रष्टाचार झालेला आहे या संदर्भात चौकशीमार्फत भ्रष्टाचार करणारे अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर यांच्यावर कारवाई करा म्हणून जिल्हाधिकारी यांच्याकडे मी मागणी केलेली आहे. कारण अनेक वेळा पाठपुरावा करून सुद्धा नळदुर्ग नगर परिषदचे मुख्य अधिकारी यांनी या तिन्ही कॉन्ट्रॅक्टरवर कुठलीही कारवाई केली नाही. कारण माझ्याकडे सगळे पुरावे आहे, त्या पुराव्यामार्फत मी माननीय जिल्हाधिकारी साहेब धाराशिव यांच्याकडे अशी मागणी केलेली आहे, या तिन्ही कॉन्ट्रॅक्टरची चौकशी करून व तसेच नळदुर्ग नगर परिषदचे मुख्य अधिकारी यांची चौकशी करून चौकशीमध्ये मला समोर बोलवा, त्यावेळेस मी या भ्रष्टाचाराचे सर्व पुरावे देण्यास तयार आहे. कारण नळदुर्ग नगर परिषदचे मुख्य अधिकारी यांनी मी वेळोवेळी दिलेल्या तक्रारीला कुठलाही प्रतिसाद दिला नाही. अनेक वेळा मी स्मरणपत्र दिलो, त्याचबरोबर आंदोलनचा इशारा दिलो, परंतु नगर परिषदचे मुख्य अधिकारी यांनी या तिन्ही कॉन्ट्रॅक्टरसोबत आर्थिक संगनमत करून आमच्या सगळ्या अर्जाला, आमच्या सगळ्या निवेदनाला केराची टोपली दाखवलेली आहे. म्हणून मी परत एकदा माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी धाराशिव जिल्हा यांच्याकडे या सर्व कॉन्ट्रॅक्टरची व तसेच या भ्रष्टाचार करणारे अधिकारी लक्ष्मण कुंभार यांची चौकशीसाठी मागणी केलेली आहे. यापुढे अशाच पद्धतीने जोपर्यंत मुख्य अधिकारी लक्ष्मण कुंभार यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत माझा पाठपुरावा सुरूच राहणार आहे. यापुढे अशाच प्रकारे अँटी करप्शन ब्युरो औरंगाबाद तसेच अँटी करप्शन ब्युरो मुंबई या ठिकाणी देखील या सगळ्या पुरावे घेऊन तरी यांच्यावर कारवाई करा म्हणून मी तक्रारी अर्ज करणार आहे. एवढंच सांगून मी आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.